हॅलो गाईस, सो आज आम्ही चाललेलो आहोत अ, शिर्डीला. अ, तुम्हाला माहितीच असेल, आठ दिवसापूर्वी आमच्या चुनाभट्टीमधून पालखी निघालेली साईबाबांची.
सहा दिवसापूर्वी का? आठवा दिवस आहे आज.
तर अ, आजचा आठवा दिवस आहे.
आठवा दिवस आज, आता लागला आठवा.
तर अ, आम्ही चाललोय शिर्डीला.
तर आमच्या मागे बघू शकता हॉटेल पॅराडाईज हॉटेल आणि ते गाड्या लागल्या सगळ्या.
हॉटेलला थांबलो आम्ही आणि खूप गाड्यांचा आवाज नुसता. सो आता वाजलेत अ, रात्रीचे दीड आणि आम्ही थांबलो हॉटेलला.
आणि
आता सकाळी पोचू.
काय बोलावं कळत नाहीये. इथे जाम ब्लॉगर लोक दिसली म्हणून मला पण वाटलं की करावं ब्लॉग. ही पाठी लागून बोलली कर ए बोललीस बोललीस गाईज लोक.
मी काही पाठी वगैरे लागलेली नाही गाईज, सो प्लीज माझ्यावर कोणताही. Hello guys, हळू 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 हळू.
Yes baby, yes baby. ही आमची आरू. आरू थंडी वाजते, चिप्स आणलाय. ओके,
आमच्या बस
ही आमची बस.
आमची म्हणजे आमच्या पप्पांनी विकतच घेतली आता काल रात्री अ, दहा वाजता.
हा
ती उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत आहे. हे आमच्या पप्पांनी घेतलंय. हा.
हा मग आपल्याच नावावर झाली ना आजच्या पुरती, बरोबर ना आरू? सहा वाजल्यात आणि आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलोय. आणि आमची आरूची कंडिशन कशी झाली आहे. ही आमची लिटिल आरवी एवढं थंडीत पण चालते, हात कुडकुडतोय, जाम थंडी आहे. हाय गाईज, आणि आम्ही आता पोहोचलोय शिर्डीला, सकाळीच पोहोचलो, पण आता आम्ही चाललोय जेवायला. आरवी पण आहे, खूप लवकर चाललोय ऍक्च्युली जेवायला आम्ही, सव्वा अकरालाच.
एवढा लवकर भूक लागली.
काय जेवायला ना नाश्ता करायला खोटे बोलते,
नाही नाही जेवायला चाललोय आम्ही, लय लवकर चाललोय, सव्वा अकरा झाल्यात आत्ताशी. जाम भूक लागली आरवीला आमच्या. आरवीला भूक नाही, नो नो नो.
खोटी बोलते ही गाई.
तर आमची आता पालखी येईल संध्याकाळी, तर आपण तिथला पण शॉर्ट बघूया. हाय गाईज, मी नाही येत ना. सो हाय गाईज, तर आता आपली पालखी येत आहे साईनाथ सेवा मंडळाची. तर आमचे पप्पा पण गेलेले चालत, तर त्यांनी कॉल करून सांगितलं की आता पंधरा वीस मिनिटात पालखी पोचते. तर आता आम्ही निघालोय. तुझं लक्ष कुठे पण असतं. तर आता आम्ही सगळेजण निघालोय, रेडी झालोय आता. आणि याच्यात आता भरतात चाललंय. तर आमचे सगळेजण मंडळी झालात का रेडी? ओ आमचे मंडळी, ही मंडळी. ताई तुला कसं वाटतंय तर आज आपले पप्पा भेटणार आहेत एवढ्या दिवसांनी?
एकदम मस्त छान वाटतात.
आरू तुला कसं वाटतंय?
आणि आणि मला ताईने ना फोटो काढायला दिला
कसला?
यांच्या दोघांना.
अच्छा, ओ दोघांचे फोटोशूट पहिला. आणि आमची पण दीदी रेडी झाली आणि तिचा पहिलाच असं फोटो काढ फोटो काढ नुसता.
तुझा नसता काय?
नाही काढला अजून एक पण फोटो.
मग तू काढला ए, फोटो काढ ना पहिला खाली इथे काढ ना रूम मध्ये.
दे चला रे लवकर, आपली पालखी येते. सो चला आपण निघूया आणि आपल्या पालखीचा पुढचा शूट करूया.
जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, मला जावंस वाटलं, हो मला जावंस वाटलं हो हाय. येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी म्हटलं, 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 येऊन सपनात माझ्या कानात बाबांनी.
तर आमची गँग फोटोशूट करायला आलेली आहे इथं कलसा तिथं. आणि यो पण भेटला आम्हाला मधीत रस्त्यात, असा पडलेला पण आम्ही त्याला उचलून आणला नानूला.
हा, डोळ्यात पाणी लागलं.
बरं ना नानू, इथं होता पडलेला कुठेतरी. आणि हे लोक नुसते फोटो काढतात.
वॉटर थोडा क्लिअर नाही केलं तुम्ही.
हे मला पण घ्या जरा फोटो मध्ये.
मला घे.
नाही, बाय बाय. आता आम्ही चाललो आमच्या रूमवर.
Bye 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 bye.
Bye guy, good night, good night.
Om Sai Ram.
Om Sairam, Om Sairam, bye bye.
अजून अर्धा
चलो जाऊया, बाय बाय. चला गाईस, तर आता आपण आपल्या रूमवर जाऊया. आम्ही रात्रीचे जाम फिरत बसतो आणि हे दोघं तर कॉन्स्टंट आहेत, माझ्यासोबत असतातच असतात फिरायला. आता आम्ही मंदिर बघायला आलेलो आणि ते दूध पण घ्यायला आलेलो. आणि आता घरी जायचं आणि झोपायचा. आणि पुढचा पार्ट काय असेल माहिती नाही, नाही तर इथपर्यंत स्टॉप.
तेरे को अच्छा निकला, अपन तो दोपहर को निकल गया था तेरे को रात को निकल.
चलो बाय.